महाराष्ट्रातील थोर विचारवंत लेखक, साहित्यिक, अभ्यासक आणि आता मातंग समाजाच्या आणि सकल अनुसूचित जातीतील तळामध्ये असलेल्या लाभवंचित, संधीवंचित जातीसमूहांच्या भवितव्याशी खेळणारे आणि पर्यटन समितीचे सदस्य असलेले प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांनी आज एक पोस्ट आमच्या संदर्भात टाकलेली आहे. ही पोस्ट खरं तर ते सकल मातंग समाज समितीच्या वतीनं टाकलेली आहे. मी सकटे सरांना हे सांगू इच्छितो, सकटे सर, सकल मातंग समाज हे आम्ही उभं केलेलं आहे, अनेक कार्यकर्त्यांनी मिळून उभं केलेलं आहे आणि म्हणून ते कालही आमचंच होतं आणि आजही आमचंच होतं. म्हणून याची सुरुवात, याचा संघर्ष आपल्याला काही ठाऊक नाही. जवाबदो आंदोलनाच्या अनुषंगानं पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रभर फिरणाऱ्या कार्यकर्त्यांचा संघर्ष आपल्याला माहीत नाही. परंतु मुख्यमंत्र्याकडं जे काही बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये आम्ही कुणीही समिती मागितलेली नाही हे आपणास ज्ञात असावं. आणि त्या बैठकीला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना आमची विनंती आहे की आपण सकटे सरांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, कारण बऱ्याच गोष्टीच्या संदर्भामध्ये सकटे सर अनभिज्ञ आहेत. मुख्यमंत्र्याकडे गेल्याच्या नंतर मुख्यमंत्र्याकडे आपण कुणीही समिती मागितलेली नव्हती. डॉक्टर अंकुश गोतावळे सरांनी जे काही वेगवेगळे जजमेंट आणलेले होते सुप्रीम कोर्टाचे आणि वेगवेगळे अभ्यास आयोगाचे अहवाल आणलेले होते, ते अभ्यास अहवाल पडताळणीसाठी त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या होत्या. सामाजिक न्याय विभागाचे सुमंत भांगे साहेब यांना सूचना केलेल्या होत्या की तुम्ही हे पडताळून बघा आणि जर गरज वाटली तर उशीर होत असेल तर आपली माणसं पाठवा आणि ते जर काही गरज पडत असेल, काही एखाद्या कागदपत्राची जर कमतरता भासत असेल तर ते मागून घ्या. हे कुणा कुणाला सुचवलेलं आहे? मुख्यमंत्री महोदयानं सुमंत भांगे साहेबांना सुचवलेलं आहे. आमची त्यावेळेस कुणाचीही समितीची मागणी नव्हती, आमची आयोगाची मागणी होती. परंतु आपण आयत्या वेळेस त्या समितीच्या रूपानं आयोगाच्या मागणीला डायव्हर्ट करत आहात आणि आमच्या संदर्भामध्ये पोस्ट लिहून आपण सांगत आहात की मातंग काय सकल मातंग आरक्षण चळवळीचे मारेकरी म्हणजे कोण? आम्ही. सकटे सर, अजून त्या घटनेला एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे. सकल अनुसूचित जातीच्या माध्यमातून सकल मातंग समाजाची जी काय आम्ही मुव्हमेंट महाराष्ट्रामध्ये उभी केली होती की त्याचा परिणाम म्हणून तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी माझ्या घरावर जो काय हल्ला झालेला होता तो हल्ला हजारो लोकांनी पाहितलेला आहे. त्या हजारो लोकांनी तो थरार पाहितलेला आहे. हा काही कुठं अंधारामध्ये झालेला नाही, माझ्या घरावर हल्ला झालेला होता. म्हणजे आम्ही किंमत मोजणारे माणसं आहोत, या लढ्यामध्ये किंमत मोजणारे माणसं आहोत आणि भविष्यातही जी काही किंमत मोजायची आहे ती मोजायची तयारी ठेवून आहोत. आणि म्हणून श्रेयवादासाठी आम्ही लढत नाहीत, श्रेयवादासाठी तुम्ही लढत आहात. आणि आणि म्हणून सर, आम्ही आयोगाच्या अनुषंगानं आम्ही अत्यंत जागरूक आहोत. या हा लढा आम्ही जितक्या प्रामाणिकपणे लढत आहोत तितक्या प्रामाणिकपणे जर आपण लढला असतात तर आज जो काही न्यायमूर्ती सुनील सुकरे साहेबांना जो अहवाल महाराष्ट्र शासनाला आज सादर केलेला आहे, काय आहे अहवाल? मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं सरकारनं न्यायमूर्ती सुनील सुकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला आणि त्या आयोगाचा अहवाल आज आज दाखल झालेला आहे. मराठा समाजामध्ये कित्येक विचारवंत आहेत, कित्येक प्राध्यापक आहेत, कित्येक तरी नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. त्यांनी कुणीही म्हणालं नाही की मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी अभ्यास करतो आणि तुम्हाला देतो. त्यांनी न्यायमूर्ती सुनील सुकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आता आयोग नेमला हो आपल्यानंतर, आणि त्या आयोगाचा रिपोर्ट आज आलेला आहे. उद्या वीस तारखेला त्यावर विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे आणि त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं सरकार निर्णय घेणार आहे. सकटे सर, तुम्ही काय करत आहात? म्हणजे एकीकडे आरक्षणाच्या संदर्भामध्ये निवृत्त न्यायमूर्ती लागतो हे तुम्ही पाहत असताना मातंगाच्या भवितव्यासाठी मात्र तुम्ही खेळत आहात. तुम्ही स्वतःच फिरत आहात, तमिळनाडूला जातो, आंध्र प्रदेशला जातो, राजस्थानला जातो, बिहारला जातो. हे जे काही मातंग समाजाच्या भवितव्यासाठी जे खेळण्याचा आपण प्रयत्न करत आहात, तर हे हे पाप आहे, हे पापच आहे जे दोन हजार तीन सालापासून महाराष्ट्रातील लाभवंचितांच्या, महाराष्ट्रातील मातंगाच्या लेकरा बाळांच्या भवितव्यासाठी जे काय जे खेळत आहात, म्हणून तुम्हाला आम्ही उघडं करणार झालो तुम्हाला, कारण महाराष्ट्रातील मातंग समाजाला बघितलेलं आहे की काल सहा फेब्रुवारी, सात फेब्रुवारी आणि आठ फेब्रुवारी असे तीन दिवस लगातार नॉनस्टॉप सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय न्यायपीठासमोर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं भवितव्य ठरतंय. आणि या भवितव्याच्या संदर्भामध्ये जो काही निकाल येईल ते जरी माहीत नसलं तरी तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की आरक्षण वर्गीकरणाला विरोध करणारे ॲडव्होकेट नितीन मेश्राम यांचा इंटरव्ह्यू जर आपण बघितलेला नसेल तर मी तुम्हाला पाठवून देतो की जे आरक्षण वर्गीकरणाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडतायत त्यांचं मत आहे की ही सगळी मांडणी ऐकल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालय हे वर्गीकरणाच्या बाजूने आहे हे जवळजवळ स्पष्ट होत आहे. हे कोण म्हणतंय? नितीन मेश्राम, ॲडव्होकेट नितीन मेश्राम, ज्यांचा अबकड वर्गीकरणाला विरोध आहे, ते म्हणतात की सर्वोच्च न्यायालय हे वर्गीकरणाच्या बाजून आहे हे जवळजवळ स्पष्ट होत आहे असं ते म्हणतात. आणि जर उद्या आमच्या भवितव्याचा फैसला सुप्रीम कोर्टामध्ये जर झाला तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला त्याचा काहीही लाभ होणार नाही, कारण तुम्ही आणखी किती वर्ष पर्यटन करत बसणार आहात, किती वर्ष समाजाला फसवणार फसवणार आहात हे आम्हाला कळायला मार्ग नाही. म्हणून मग आमची आपणास विनंती आहे, आम्ही आपले विरोधक नाही आहोत, आम आम्ही आप आपल्यासोबत स्पर्धा करत नाही. फक्त आमची कळकळीची विनंती एवढीच आहे की आपण जे काय प्रचंड अभ्यास करून जो काही डेटा गोळा केलेला आहे तो डेटा कृपया सरकारकडे सादर करा आणि सरकारला विनंती करा, आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करा की सरकार महोदय, आपण मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं जस्टिस सुनील सुकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमता आणि आमच्या आरक्षणाच्या संदर्भात आमची संधी ठरवण्यासाठी आयोग नेमण्याऐवजी आमची पर्यटन समिती नेमतात आणि आम्हाला फिरवतात. ही आमची फसवणूक आहे, हे आमच्या कोपराला गुळ लावण्याचा प्रयत्न आहे, आम्हाला गाजर दावण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आपण देखील ही आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि सरकारला अनुसूचित जाती आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार पर्यटन समिती नेमतं आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात मात्र न्यायमूर्ती सुकरे साहेबाच्या अध्यक्षस्थानी आयोग नेमतं. यातील तफावत आपण सरकारच्या ध्यानात आणून द्या. आम्ही आपणास कळकळीची विनंती करत आहोत की ह्या ज्या अशा पोस्ट टाकून जे काय आपण आरक्षण चळवळीचे मारेकरी म्हणून जे काय समाजाच्या समोर आम्ही आमची प्रतिमा उभी करत आहात, तर कृपया आपल्याला यश येणार नाही. कारण आपण आपली स्वतःची संघटना दलित महासंघ महामंडळाच्या चेअरमन पदासाठी आपण फोडून टाकली, संघटना विकून टाकली आणि महामंडळाचं पद घेतलं आणि त्या महामंडळाच्या मार्फत आपण किती लोकांना न्याय दिला हे सगळ्या समाजानं बघितलेलं आहे. म्हणून जो माणूस स्वतःच्या लाभाच्या पदासाठी स्वतःची संघटना फोडू शकतो तो माणूस उद्या अशाच काही लाभाच्या पदासाठी सकल मातंग समाज सुद्धा केव्हाही विकून टाकू शकतो. कारण हा यांचा पूर्व इतिहास आहे. हा पूर्व इतिहास मी केव्हा मांडलेला आहे, दोन हजार सात सालचं हे माझं मातंग पुढारी यांची अवसान घातकी चळवळ आहे. या चळवळीमध्ये सकटे सरांच्या अनुषंगानं लिहिलेलं आहे की दलित महासंघाचा जो काही इतिहास आम्ही यामध्ये मांडलेला आहे तो जो इतिहास आहे ह्या पुस्तकामध्ये आम्ही सकटे सरांच्या अनुषंगानं जे लिहिलेलं आहे ते आजचं नाही. सकटे सर आता जे काय समाजाला दाखवतात की ह्यांना पाहवत नाही, सर तुम्ही चुकीच्या दिशेनं जात आहात, तुम्ही समाजाला फसवत आहात तुम्ही. आणि म्हणून हे मी दोन हजार सात साली तुमच्या अनुषंगानं पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? दलित महासंघासारखी परिपूर्ण चळवळ प्राध्यापक सकटे यांच्या स्वार्थापायी मारल्या गेली हे नाकारून चालणार नाही. प्राध्यापक सकटे यांची राष्ट्रवादीशी सोयरीक दलित महासंघ व समाजाला खड्ड्यात घालणारी ठरली, विद्वानाची बेमानी ठरली. म्हणून आपण स्वतःच्या संघटनेशी बेमानी करू शकतात, तर आमच्या सकल मातंग समाजाच्या सोबत तुम्ही कधीही बेमानी करू शकतात, कारण तुमच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे, तुम्हाला सत्तेची सवय झालेली आहे, तुम्ही सत्तेशिवाय बाहेर राहू शकत नाही. आणि म्हणून आता जे काय हे आम्ही सगळ्यांनी मिळून जे काय सकल मातंग समाजाच्या रूपानं जे काय शासन दरबारी जो आमचा काय स्टँड निर्माण केलेला आहे, कृपया तो मोडून विकून आमच्या भवितव्यासहित खेळू नका. तुम्हाला त्या गाजराची सवय असेल, परंतु आम्हाला त्या गाजराची सवय नाही. आणि म्हणून आम्ही उद्या बावीस तारखेला बावीस फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा आझाद मैदानावर येत आहोत आणि सरकारला सांगणार आहोत की आम्ही पर्यटन समिती मागितलेली नव्हती, आम्ही अभ्यास आयोग मागितलेला होता, निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेला अभ्यास आयोग मागितलेला होता. आणि तुम्ही अभ्यास आयोग न नेमता जी पर्यटन समिती नेमलेली आहे आणि आर टीच्या संदर्भात जे तुमच्या हातामध्ये आहे अजूनही तुम्ही निर्णय घेत नाहीत.
म्हणून ज्यांच्या कोपराला गूळ लावता येत असेल, ज्यांना गाजर दाखवा त्यांना खुशाल दाखवा. आम्ही गाजराला भाळणारे लोक नाही आहोत, तर रस्त्यावर पाय रोवून शेवटपर्यंत अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा आणि आरटीचा लढा लढणार आहोत. हे शासनाला संदेश देण्यासाठी आम्ही उद्या बावीस तारखेला आझाद मैदानावर येत आहोत. म्हणून अशा पोस्ट टाकून आमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू नका. मी.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.